कोकणातील एक पारंपरिक पण अगदी साधासा पदार्थ, पण हृदयाला भिडणारा हा. अतिशय सुंदर चव आणि टेक्स्चर असलेली पानगी. ही तलम सुरेख रंगाची पानगी, तिच्यावरचं टेक्स्चर आणि चमकणारी कोथिंबीर, डोळे सुखावूनच जातात. इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. त्यात अर्धा चमचा वाटलेली हिरवी मिरची आणि एक चमचा किसलेलं आलं घातलंय. पाव चमचा हिंग आणि अगदी थोडीशी हळद, जी या पानगीचा रंगच खुलवून टाकते. चवीनुसार मीठ घालून सगळं पीठ आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. काही जण बेसन किंवा मुगाच्या डाळीचं पीठही वापरतात, पण कोकणाच्या रेसिपीमध्ये मात्र तांदळाचाच वापर केला जातो. याच्यामध्ये दोन वाट्या आंबट ताक घालायचे. आंबट ताकामुळे पानगीची चव जास्त छान होते. गुठळी राहून न देता हाताने सगळं मिश्रण असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. सगळं व्यवस्थित एकत्र केलं की आपलं पानगीसाठीचं मिश्रण तयार. आता खरी जादू आहे केळीच्या पानाची. समान आकाराचे हे दोन केळीच्या पानाचे तुकडे, छोट्या आकाराचे आहेत माझ्याकडे, म्हणून मी छोट्या डावाने एक डाव पीठ घातलंय. अगदी हलकसं पसरायचं, जास्त नाही पसरायचं. त्याच्यावरती दुसरं पान झाकायचं आणि हाताने अलगद त्याला असं समान करून गरम तव्यावर मध्यम आचेवर हे keliche paan ठेवायचं. लगेच तुम्हाला पानाची मंद तडतड ऐकू येईल. साधारण दीड ते दोन मिनिटं एका बाजूने भाजायला लागतात. पान उलटून दुसऱ्याही बाजूने भाजून घ्यायचं. वरच्या बाजूने असा छान चॉकलेटी भाजल्याचं रंग किंवा खूण दिसली म्हणजे आपली पानगी तयार होते. पानाचं टोक उचललं आणि पानगी न चिकटता ते वर निघालं, याचा अर्थ आपली पानगी व्यवस्थित शिजलेली आहे. पानगी बरोबर खोबरं वगैरे न वापरता केलेली हिरवीगार चटकदार चटणी आणि ही अगदी तलम आणि केळ्याच्या पानाचं टेक्स्चर किती सुंदर आलंय बघा त्याच्यावर. अगदी आपली पारंपरिक कोकणातली रेसिपी. अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर आपलं चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा, इतरांना शेअरही करा आणि हे व्हिडिओ नुसते न बघता तुम्ही स्वतः नक्की करून बघा आणि केल्यानंतर तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला ते मला जरूर कळवा, कारण पदार्थ बघण्यामध्ये आनंद आहेच, पण पदार्थ करून बघण्यात आणि तो शेअर करण्यात जास्त आनंद आहे.